बघा, अशा प्रकारचे गणित कसे सोडवायचे एकदम सोप्या पद्धतीने बघू, कुठलेही सूत्र न वापरता. बघा गणित, जर 35 घोड्यांना 270 किलो धान्य 21 दिवस पुरते, तर 28 घोड्यांना 180 किलो धान्य किती दिवस पुरेल? बघा, एकदम सोप्या पद्धतीने सोडवू. फक्त तुम्ही मांडणी बघा कशा प्रकारे करायची. याला आपण कोणतेही सूत्र वापरणार नाही, फक्त मांडणी बघा. बघा, 35 घोड्यांना 270 किलो धान्य 21 दिवस पुरते. बघा, 35 घोड्यांना 270 किलो धान्य 21 दिवस पुरते. बघा, बरोबर आली लक्षात मांडणी? 35 घोड्यांना 270 किलो धान्य 21 दिवस पुरते, तर 28 घोड्यांना 180 किलो धान्य किती दिवस पुरेल हे आपल्याला काढायचं आहे. म्हणून एक्स, 28 घोड्यांना 180 किलो धान्य किती दिवस पुरेल, बरोबर. आता याला सोडवून घेऊ. हे एक्स आपल्याला एका साईडला ठेवायचे, इकडचे आपण ह्या साईडला घेऊ, बरोबर, इकडच्या चिन्हाला. बघा, हे भागाकारात आहे, इकडे गेल्यावर गुणाकारात होतील. 35 गुणिले 21 हे जशाच तसे, हे इकडे भागाकारात आहे, इकडे आल्यावर गुणाकारात 180, बरोबर. हे इकडे गुणाकारात आहेत, इकडे गेल्यावर भागाकारात जातील. छेदामध्ये हे 270 जसेच्या तसे, हे 28 इकडे आल्यावर भागाकारात गुणिले 28 आणि हा एक्स इकडे जसाच्या तसा, हा आपल्याला काढायचा आहे, बरोबर. आता याला सोडवून घेऊ. बघा, याला सोडवताना हा 0 गेला, हा 0 गेला, हा याला बघा आता 3चा भाग जातो, 3 7 21, 3 9 27, बरोबर. हा 7 1 7, 7 चौक 28, बरोबर. याला 2चा भाग जातो, बे 2 4, बे 9 18, बरोबर. हे 9 कटले, हे 9 कटले. आता काय राहिले बघा, 35 वरती अंशात 35 राहिले, छेदामध्ये 2 उरले. आता 2ने याला पूर्ण भाग जात नाही, याला पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये आपल्याला भाग द्यावा लागेल. पूर्णांकयुक्त अपूर्णांक तुम्हाला काढता यायला पाहिजे, त्यावरचे गणित आपण समजवूच. तर याचं उत्तर बघा, याला 17ने भाग जातो, 17 छेद 1 छेद 2 असं पूर्णांकयुक्त अपूर्णांकात येतं. म्हणजे बघा 17 दुने 34 आणि 1 35, ओके. तर याचं उत्तर आलं 2. एकदम सोप्या पद्धतीने फक्त मांडणी लक्षात ठेवायची आणि हे तुम्हाला पूर्णांकयुक्त अपूर्णांक सोडवता आला पाहिजे, ओके.